सरकार महायुतीचं येऊ नाही तर महाविकास आघाडीचं येऊ, त्या सरकारच्या मुंडक्यावर बसून आरक्षण आपल्याला घ्यायचं आहे. त्यांच्या बोकांडी बसून आपण आरक्षण घेणार आहे आणि आपल्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना आपण सुपडा साफ केलेला आहे. सर्व भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, आता एकच फाईट आणि वातावरण टाईट. आताची लढाई आरक्षणासाठी जी आपली लढाई चालू आहे, ही आपली आताची लढाई ही फायनल लढाई आहे. आता जीव तोडून उतरायचं, ध्यानात राहू द्या. सरकार कुणाचंही येऊ, आपल्याला ते आरक्षण देत नाही आहे. आपलं निवडणुकीत आपलं काम होतं का ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडायचं, आपण त्यांचा सुपडा साफ केलेला आहे. उद्या निकाल आहे, उद्या तर तुम्हाला कळणारच आहे. तो विषय सोडूनच बोला. फक्त विषय महत्त्वाचा कोणता आहे माहिती आहे का? आता मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यायचं आणि आरक्षणाची लढाई आपल्याला शेवटपर्यंत न्यायची. ज्या ज्या हरामखोरांनी आपल्याला विरोध केला होता ना, त्यांना त्यांची लायकी उद्या कळणार आहे. आणि सरकार कुणाचंही येऊन द्या, महायुती येऊ नाही तर महाविकास आघाडी येऊ, ते आपल्याला आरक्षण देत नाही. हे आपल्याला काल बी माहीत होतं आणि आज बी माहिती आहे. पण त्यांच्या मुंडक्यावर बसून आरक्षण कसं घ्यायचं याची आपल्याला लढाई करायची आता. याच्यासाठी जरांगे पाटलांचा मास्टर प्लॅन तयार झालेला आहे आणि तो प्लॅन कसा आहे हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहे. तर भावांनो बहिणींनो, गेल्या तेरा चौदा महिन्यापासून आरक्षणाची लढाई चालू आहे आणि आपल्याला हे मागचं सरकार आरक्षण देत नाही आहे. आपल्याला गाजर दाखवतं, दहा टक्के दिलं, बारा टक्के दिलं, सोळा टक्के दिलं आणि दिलेलं आरक्षण कोर्टात टिकत नाही आहे. म्हणजे आरक्षण देणारे पण हेच होते आणि कोर्टात अपील करणारे पण सदावर्तेसारखे वकील, त्यांच्या डोक्यावर कोणाचा हात आहे हे तुम्हाला बी माहिती, बरोबर आहे की नाही? तर आपला रोष हा सरकारवर आहे, जो सत्तेत असन त्याच्या विरोधात. आता उद्या जर सत्तेत महाविकास आघाडी आली तरी हे आपला राग त्यांच्यावर असणार, बरोबर आहे की नाही? आपल्याला आज लोक तुतारी मुतारी म्हणतात, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे आणि आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं पण नाही आहे. आपलं एकच लक्ष आहे, आपला एकच पक्ष आहे, मराठा आरक्षण, बस, बाकी काही देणं घेणं नाही, घेऊ बी नका. समजलंय ना तुम्हाला गोष्टी या? तर आता जरांगे पाटलांचा मास्टर प्लॅन काय? तर ह्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे उद्या. निकाल लागल्यानंतर जे सरकार सत्तेत बसन त्यांची तारीख जाहीर झाली, सरकार स्थापन झालं की मग जरांगे पाटील आपल्या आरक्षणाचा लढा परत एकदा रणशिंग फुंकणार त्याच्यावर. आणि ते कशा स्वरूपात असणार आहे तर बघा तुम्ही. आतापर्यंत जरांगे पाटील एकटेच उपोषण करीत होते आणि गावोगावी, जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात आपले मराठा बांधव ते उपोषण करून त्यांना साथ देत होते. पण आता तसं करायचंच नाही आहे. आता आपल्याला उपोषणच हे आंतरवालीत करायचं आहे. आणि आंतरवालीत जे उपोषण होणार आहे ना, याच्या आधी कधी उपोषण झालं ना याच्या नंतर कधी असं उपोषण होईल, असं उपोषणाची आपल्याला तयारी करायची. बाकी हे जे हागे बिगे होते, हे सोडलेले पिल्ल कुत्रे, हे जी आपल्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी वडी गोदरी देऊन बसत होते का, बसू द्या त्यांना. फक्त पाटलांची कॉपी करायची ना, तर मग पाटलांनी जेवढे उपोषणाला बसले का तेवढे उपोषणाला आणून बसावं म्हणा, बरोबर आहे का नाही? तर पाटलांचा प्लॅन असा आहे की पन्नास जण बसू, पाचशे जण बसू किंवा एक लाख जण बसू. आता महाराष्ट्रातून, अख्ख्या महाराष्ट्रातून लोक मराठा समाजाचे आंतरवालीत येणार आहेत आणि उपोषण करणार आहेत. तर सरासरी एक लाख लोक जर मराठा समाजाचे उपोषणाला बसले तर हा प्लॅन बघा बरं का कसं काय आता. आणि तुम्हाला या प्लॅनबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा. समजा एक लाख लोक उपोषणाला बसले आणि एक जण जर आजारी पडला तर त्याला दोन डॉक्टर, म्हणजे एक लाख उपोषण करते, डॉक्टर दोन लाख, बरोबर. जर त्याच्या जीवाला काही झालं तर दोन पोलीस, दोन लाख पोलीस. हम्म म्हणजे सरकारला कोंडीत पकडायचं आहे आपल्याला, आणि कोंडीत पकडून मुंडक्यावर बसून आपल्याला आरक्षण घ्यायचं. कारण आपण आतापर्यंत काय केलं माहिती आहे का, मराठा समाजाने काय केलं, शांततेत मोर्चे काढले, यांचा फायदा झाला. आपण कधीही हिंसक आंदोलन मराठ्यांनी केलं नाही, त्याच्यामुळं आपल्याला ही लोक शंड समजायला लागले. ध्यानात येतं का? आणि उपोषण करणं हा अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे. मी मी जेवण नाही तर काही करीन, तुम्हाला काय करायचं, ध्यानात येतंय ना? त्याच पद्धतीचं आता हे उपोषण चालू होणार आहे. जरांगे पाटलांनी हा मास्टर प्लॅन तयार करेल, याच्यातून शंभर टक्के सांगतो तुम्हाला, सरकारला गुडघेच टेकावं लागणार आहे. विचार करा तुम्ही, सरकार महायुतीचं येऊ नाही तर महाविकास आघाडीचं येऊ, त्या सरकारच्या मुंडक्यावर बसून आरक्षण आपल्याला घ्यायचंय, त्यांच्या बोकांडी बसून आपण आरक्षण घेणार आहे. आणि आपल्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना आपण सुपडा साफ केलेला आहे. त्याच्यामुळं जे आरक्षणासाठी रस्त्यावर येणारा मराठा समाज होता, हा तोच मराठा समाज आता उपोषण करणार आहे. आणि ह्या उपोषणामधून आपल्याला साध्य करायचं आहे मराठा आरक्षण. आपल्या लेकराबाळांनी केलेले हाल, त्यांचे झालेले हाल हे आपल्याला याच्यातून पूर्ण करायचे आहेत. ध्यानात राहून दे, सरकार महायुतीचं येऊ नाही तर महाविकास आघाडीचं येऊ, ते देत नसतं आपल्याला आरक्षण. आणि अजून एक तुम्हाला सांगतो मी, महाराष्ट्रात फडणवीस साहेब, नारायण राणे साहेब ह्या लोकांनी आपल्या आरक्षणाला इतका त्रास दिलेला आहे का ज्याचं नाव ते. ह्याच लोकांनी आरक्षण दिल्याचं नाटक करायचं आणि ह्याच लोकांनी वकील कोर्टात पाठवायचे मराठ्यांच्या विरोधात, आणि ते वकील पण यांचेच असायचे. म्हणजे जे कोणीतरी काल मागं परवा म्हणलं होतं का हा माणूस म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे, बरोबर आहे का नाही? अगदी तोच कलंक आपल्याला पुसायचा आहे आता आणि आरक्षण घेऊनच दाखवायचे. त्याच्याकरता सगळ्यांनी तयारीला लागा, शेतातली कामं बिमं उरकून घ्या आणि जरांगे पाटलांचा आदेश आला की उपोषणाला बसायचे, ध्यानात राहून द्या. हं? काही गोष्टी अशा आहेत का त्या सोशल मीडियावरती बोलता येत नाही. आता माझे व्हिडिओ फेसबुकला पण असतात, तर फेसबुकवरती माझ्या व्हिडिओला वाईट कमेंट करणारे भरपूर आहेत. का तर त्यांचं मूळव्याध दुखतं, त्यांच्या गांडीला आग लागते. वाईट कमेंट करा तुम्ही, जरूर करा, तो तुमचा अधिकार आहे. पण जर व्हिडिओत मी कोणाचं नाव घेतलेलं असलं तर करा. एखाद्या धर्माचं, जातीचं, एखाद्या तुमच्या राजकीय बापाचं नाव घेतलेलं असलं तर नक्की व्हिडिओला वाईट कमेंट करा, पण तोपर्यंत तो शांतता धरा. तुम्ही वाईट कमेंट केल्याने मला काय भोकं पडत नाही, बरोबर आहे की नाही? तेव्हा वाईट कमेंट करणाऱ्यांना पण सुधरा. आणि मी तुम्हाला हे सांगतो, आणि मी थोड्या दिवसात माझ्या फेसबुक अकाउंटला जे वाईट कमेंट करतात का त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे. हे माझं धोरण आहे. आता माझं पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, मी ते ऑपरेशनानंतर आता थोडा चालायला लागलो. मी ज्यावेळेस चांगला चालायला लागेन मी शंभर टक्के यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे, एकशे एक टक्का. तर जाऊन द्या, माझं काय होऊ, माझं काही वाटोळं होऊ, पण आपल्याला मराठा समाजाचं चांगलं करायचं आहे. आरक्षण आंदोलन आपल्याला आणखीन तीव्र वाढवायचं आहे आणि ही शेवटची फाईट आहे. जरांगे पाटलांचा आदेश म्हणजे आपल्याला एकदम हेच आहे, त्याच्यामुळं जरांगे पाटलांच्या पाठीमागं आपल्याला उभं राहायचं आहे. कुणी किती आडवा आलेला आडवा तिडवा करून आपल्याला पुढे जायचं आहे. आता जर समजा उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि जरांगे पाटलांनी आंदोलन केलं तरी लोक तुम्हाला आपल्याला तू तरी म्हणणार आहे का? मग तू तरी म्हणणारे कुठं कोणत्या बेळात जाऊन बसणार आहे, याचा पण विचार करा, बरोबर आहे का भावांनो बहिणींनो? तर तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांचा हा मास्टर प्लॅन सक्सेस होईन का नाही होईन, मराठ्यांना आरक्षण भेटन का नाही भेटन, हे नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.